नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे का? ती कुणी बिघडवण्याचा प्रयत्न करते का? सत्ताधारी मूग गिळून गप्प बसलेत का? मुख्यमंत्र्यांच्या घरी म्हणजेच वर्षा बंगल्यावर बिनबोभाटपणे कुख्यात चोर, दरोडेखोर, भाई, डॉन हे येत आहेत, सेल्फी घेत आहेत. मुख्यमंत्री हसत हसत त्यांचं स्वागत करतायत. मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी असणाऱ्या व्यक्तीकडून एकाचा खून होतो. गृहमंत्र्यांना भेटायला देखील काही असेच गुंडगिरी पार्श्वभूमी असलेले लोक जातात. या सगळ्या एकंदर घटनांवरून महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावालाच राहिली की काय अशी शंका आता येऊ लागली. खरी परिस्थिती काय आहे याचा जर का आढावा घेतला तर सत्ताधारी असोत की विरोधक असोत, म्हणजे अगदी सत्तेमध्ये बसलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते असोत, Devendra Fadnavis यांचे पदाधिकारी असोत किंवा अजितदादांचे दादागिरी करणारे कार्यकर्ते असोत, हे सगळे एका माळ्याचे मणी आहेत. दुसरीकडं शिल्लक राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते असोत, शरद पवारांचे कार्यकर्ते असोत किंवा उबाठा गटाचे पदाधिकारी असोत अथवा काँग्रेसचे पदाधिकारी, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर का गृहमंत्र्यांनी खरोखर आढावा घ्यायचं ठरवलं आणि खरोखरच छातीवर हात ठेवून Devendra Fadnavis यांनी कायदा आणि सुव्यवस्था नीटनेटकी करण्याचा जर का निर्णय घेतला ना, तर सुरुवात त्यांच्या पोलीस दलापासून करावी लागेल. आता तुम्ही म्हणाल की कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आणि तुम्ही पोलीस दलांबद्दल का बोलताय? याचं सगळ्याचं मूळ हे पोलीस दल आहे. पोलीस दल सगळ्याच्या सगळं भ्रष्ट आहे का? निश्चितपणे नाही. काही चांगले अधिकारी देखील या पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत, काही चांगले कर्मचारी देखील आहेत, पण ते बोटावर मोजण्या एवढे आहेत. कलेक्शन करायला, तोडपाणी करायला वेगवेगळे डिपार्टमेंटचे लोक हे पुढं असतात. गुटखा महाराष्ट्रात सर्रास चालू आहे, मटका महाराष्ट्रात सर्रास चालू आहे, वाळू महाराष्ट्रात सर्रासपणे चालू आहे, पत्त्याचे क्लब, जुगाराचे अड्डे, चक्री जुगार, ऑनलाईन जुगार, ऑनलाईन तिकीट या पद्धतीनं जनतेला लुटलं जात आहे. आणि हे लुटणारे कोण आहेत? तर एक तर सत्ताधाऱ्यांचे आशीर्वाद लाभलेले त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे चिल्ले पिल्ले किंवा विरोधकांचे चेले चपाटे, यांच्याशिवाय दुसरं कुणी नाहीये. महाराष्ट्रामध्ये एखादी दंगल घडली किंवा एखाद्या ठिकाणी मॉब लिंचिंग झाली किंवा खूप मोठा राईट्स जर का झाला तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक खेडेगावामध्ये हे जे अवैध धंदे करणारे लोक आहेत ना, हे पोलिसांच्या आशीर्वादानं आणि पोलिसांच्या सहकार्यानं गब्बर झालेत. म्हणजे बीडमध्ये दररोज कुठं ना कुठं तरी गुटखा पकडला जातो, मटक्याच्या केसेस केले जातात, पत्त्याच्या क्लबवर रेड केली जाते. मग ही लोक भाजपचे पदाधिकारी निघतात, शिवसेनेचे पदाधिकारी निघतात, राष्ट्रवादीचे पदाधिकारी निघतात. म्हणजे पोलिसांनी जर का एखाद्या ठिकाणी रेड करायचा निर्णय जर का घेतला किंवा रेड केली तर लगेचच त्यांना भाईचा, दादाचा, अण्णाचा, भैयाचा, तात्याचा, बापूचा, कुणाचा ना कुणाचा तरी फोन येतो आणि फोन आल्यानंतर त्यांना जुजबी कारवाई करावी लागते किंवा त्या चेल्या चपाट्यांना सोडून द्यावं लागतं. मग फडणवीसांना जर का खरोखरच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखायची असेल ना, तर पोलिसांवर दादागिरी करणारे, पोलिसांना फोन करणारे आणि पोलिसांच्या आशीर्वादानं नंबर दोनचे धंदे चालवणारे जे लोक आहेत ना, त्यांना उलट टांगून मारलं पाहिजे, त्यांचं माप घेतलं पाहिजे, त्यांची चामडी लोळवली पाहिजे. आणि जे पोलीस म्हणजे ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अशा प्रकारच्या अवैध धंद्यावर कारवाई होईल ना, त्या पोलीस निरीक्षकाला, तिथल्या स्टाफला, तिथलं जे डीबी पथक असेल किंवा तिथलं जे एल सी बीचं पथक असेल किंवा तिथला जो बीट अंमलदार असेल, यांच्यावर थेट टर्मिनेशनची किंवा ब सस्पेन्शनची कारवाई करणं गरजेचं आहे. आणि एका पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीनपेक्षा जास्त जर का अशा पद्धतीनं कारवाई झाल्या तर त्या अधिकाऱ्याला बडतर्फ करायला पाहिजे. असे एक दोन उदाहरणं जर का घालून दिले ना, तर कुठल्याही जिल्ह्यातच काय पण कुठल्या खेड्यात सुद्धा हे अवैध धंदे चालणार नाहीत. आणि हे जे भाईगिरी करणारे, दादागिरी करणारे, गुंडगिरी करणारे जे कोणी सो कॉल्ड दादा भाई आहेत ना, यांची वळवळ पूर्णपणे बंद होईल. आज बीड जिल्हा असो, धाराशिव असो, संभाजीनगर असो, परभणी असो, नांदेड असो, कुठल्याही जिल्ह्यात म्हणजे मराठवाड्यामध्ये, मराठवाडा हा औद्योगिकदृष्ट्या मागासलेला आहे, शेतीच्या बाबतीत मागासलेला आहे, पण भाईगिरी, दादागिरी, गुंडगिरीच्या बाबतीत मात्र फार पुढारलेला आहे. गल्ली बोळातल्या पोराटोरांकडं इथं पिस्तुलं आहेत, बंदूक आहे, म्हणजे इथल्या पोरांच्या खिशात गांजा, दारूच्या बाटल्या ह्या आता किरकोळ झाल्या. मुंबईमध्ये जसं ड्रग्ज मिळतं ना, तसं काही दिवसांनी बीड जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यातल्या वाडी वस्ती तांड्यावर हे ड्रग्ज आणि ते पोहोचायला वेळ लागणार नाही. मग एखाद्या ठिकाणी जर का घोसाळकर सारखी घटना घडली किंवा त्या गायकवाड सारखी घटना घडली की विरोधकही बोंब मारतात. हेच विरोधक काही वर्षापूर्वी सत्तेत होते, त्यांच्या काळातही त्यांचे जे कोणी चेले चापाटे होते त्यांचे मटक्याचे धंदे होतेच, गुटक्याचे धंदे होतेच. गुटक्याच्या धंद्यात तर थेट जिल्हा प्रमुखाचं देखील उबाठा गटाचे, तत्कालीन उबाठा गटाचे जे जिल्हा प्रमुख होते बीडचे, त्यांचं नाव आलं होतं, त्यांच्यावर गुन्हा देखील झाला, दाखल झाला होता.
म्हणजे तुम्हाला जर का राजकीय पदाधिकारी व्हायचं असेल, तुम्हाला जर का एखादं पद घ्यायचं असेल तर तुमची पहिली जी काही अट आणि शर्त काय, तर तुम्ही दोन नंबरचे धंदे करणारे असायला पाहिजे. एवढं बेकार आणि खालच्या पातळीवर राजकारण गेले. मग कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याची आपण कुणाकडून हमी घेणार आणि त्याच्यावर विश्वास तरी कसा ठेवणार की कायदा आणि सुव्यवस्था आहे? हे जे काही संजय राऊत सारखे लोक किंवा जितेंद्र आव्हाड सारखे लोक बोलतात ना, यांनी सुद्धा हेच केलेलं आहे हो. म्हणजे एकाच माळेचे मणी आहेत आणि हे फक्त टीव्हीवर किंवा वर्तमानपत्रामधून एकमेकावर तोफा टाकताना दिसतात. एरवी हे एकमेकाचे धंदे, एकमेकाचे जे काही भले बुरे कुटाणे आहेत ना, त्याच्यावर पांघरून घालण्याचा किंवा ॲडजस्टमेंट करण्याचाच प्रकार करतात. आता पत्रकार म्हणून आम्ही हे जाणतो, महाराष्ट्रातील जनता देखील जाणते, पण जनतेलाही काहीतरी करमणूक पाहिजे असते म्हणून जनता टीव्ही समोर बसते. कायदा आणि सुव्यवस्था ही बिघडलेली आहे का? तर शंभर टक्के बिघडलेली आहे. पोलिसांचं अवैध धंदे करणाऱ्यांवर, पिस्तूल विकणाऱ्यांवर, पिस्तूलची तस्करी करणाऱ्यांवर, वाळूची तस्करी करणाऱ्यांवर, अवैध ह्युमन ट्रॅफिकिंग करणाऱ्यांवर, बलात्कार करणाऱ्यांवर, दरोडे करणाऱ्यांवर कुठलंही नियंत्रण नाहीये. त्यांचे हात बांधले गेलेले आहेत का? तर हो, हात बांधले गेलेले आहेत. राजकीय दबावामुळे हात बांधले गेलेले आहेत आणि पैशाच्या हव्यासापोटी हात बांधले गेलेले आहेत. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था जर का सुधारायची असेल ना, तर पोलिसांना फ्रीडम दिला पाहिजे. आणि हे जे नासके पोलीस आहेत ना, जे चार दोन रुपयासाठी आपली वर्दी विकायला तयार होतात, या पोलिसांपेक्षा त्या अधिकृतपणे पैसे घेऊन नाचणाऱ्या किंवा शरीर विक्रय करणाऱ्या महिला परवडल्या हो, की त्या सांगून तरी करतात. पण हे आपल्याच वर्दीशी गद्दारी करतात, बेईमानी करतात, आपल्याच भागामध्ये गुंडगिरी पोचण्याचं काम करतात आणि मग हे गुंड एक दिवस यांच्या डोक्याला ताण करतात. आज तो मॉरिस भाई असेल किंवा गणपत गायकवाड यांच्यासारखे, महेश गायकवाड यांच्यासारखे असतील किंवा शरद मोहोळसारखा असेल, संदीप मोहोळसारखे लोक असतील किंवा तो गजा मारणे असेल, म्हणजे एकट्या पुण्यामध्ये दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी लोकांची परेड निघाली होती. हे मुख्य मुख्य लोक होते. चिल्लर त्यांचे चेले चापाटे किती असतील. आणि या गजा मारण्याचं जर का स्वागत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे दिवटे चिरंजीव पार्थ पवार करणार असतील तर मग त्यांच्या वडिलांकडून म्हणजे दादांकडून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कडक उपाययोजनेची अपेक्षा करणं हे चुकीचंच ठरेल. त्यामुळं फडणवीसांनी जर का खरोखरच त्यांना कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवायची असेल ना, निश्चितपणे एखाद्या ठिकाणी पूर्ववैमनस्यातून एखादी घटना घडली तर ते कायदा सुव्यवस्था बिघडल्या असं म्हणता येणार नाही. पण म्हणून हे जे काही त्यांचे चेले चापाटे आहेत ना, ते जर का सर्रासपणे गुंडगिरी करणार असतील ना, तर यांना गाडीखाली कुत्रं मारतात, गाडीखाली श्वान मारतात किंवा किड्या मुंगे जसं मारतात ना, तसं एकदा धडा शिकवायला पाहिजे, तरच कायद्याचा धाक बसेल. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.